नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे, पूर्ण नाव काय आपलं?
शंकर महादेव बिरदवडे.
मुक्काम पोस्ट?
तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
धान्याचा किती दिवसांचा प्लॉट झालेला आहे हा?
25 दिवस, 25 दिवस झाले.
25 दिवसांचा प्लॉट आहे. प्लॉट बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त. याचा वास येतो का बघा बरं. आणि हा आपण चायना म्हणून दिलेला आहे.
एकच नंबर वास.
एकच नंबर वास आहे. सर सकाळ उतार झाला का? उतारामध्ये काय अडचण आलेली आहे?
नाही, काय अडचण, एक सारखं होतं.
एक सारखा उतार झालेला आहे. हे क्षेत्र किती धान्याचं?
1.25 एकर.
1.25 एकर क्षेत्र आहे मित्रांनो, बघू शकता. सर सकाळ उतार झालेला आहे, जबरदस्त आहे. थोडासा नकळत मित्रांनो आता टाका यायला सुरुवात झालेली आहे, पिवळसर वाण यायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बघू शकता दादा.
हा, हा.
या ठिकाणी दाखवा, थोडासा टाका यायला लागलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं की कमी खर्चामध्ये उत्पन्न काढायचे, याला कॅश क्रॉप म्हणून संबोधलं जातं. कमी कालावधीमध्ये हक्काचं नगदी पीक म्हणून संबोधलं जातं. खर्च कमी मित्रांनो. एकदा वावर तयार केल्याच्या नंतर न पेरणी करा. आपण हा दाणा पेरलाय का टाकलाय?
पेरला, पेरला.
पेरलेला दाणा आहे मित्रांनो. पेरणी करा, टाका, एकदम सुव्यवस्थित जबरदस्त येतो. त्याच्यानंतर ना एक खताची बॅग टाका, सिंपल साधं खत. याच्यामध्ये मित्रांनो सिंगल सुपर फॉस्फेट आणि युरिया मिक्स करा किंवा 20-20-0-13 टाका. कमी खर्चाच्या खतामध्ये हा प्लॉट निघणार आहे मित्रांनो. आतापर्यंत याला काही फवारणी घेतली का?
एक फवारणी घेतली.
एक फवारणी घेतली मित्रांनो. दोन फवारणीमध्ये धना निघून जातो. कमी खर्च आहे. याला बियाणं किती किलो लागलेलं आहे?
16 किलो.
16 किलो बिया लागलेलं आहे. बियाण्याचा खर्च किती आलेला आहे अंदाजे? एक साडेचार ते 4.5 ते 5,000, 4.5 ते 5,000 एकरी खर्च सांगतो मित्रांनो.
5,000.
साडेचार म्हणजे 5,000 धरूयात. खताला 2,000, पाच आणि दोन 7,000. फवारणी मित्रांनो लईत लई बघा, लक्षात घ्या, 1000 रुपयाची एक फवारणी आणि 1000 रुपयाची एक फवारणी असे झाले मित्रांनो 7,000. 7 ते 8 हजार मध्ये एकरी खर्च आहे. आत्ता धान्याला मार्केट जेमतेम मित्रांनो. अंदाजे आता मार्केट काय आहे?
10 ते 15.
10 ते 15 मार्केट आहे. अजून आपल्याला ह्या धान्याला कमीत कमी आठवडाभर टाइम घ्यायचे.
हा, हा.
मार्केट वाढत जाईल. धना कधी लॉस जातो का?
नाही का ना.
कधीच लॉस जात नाही. भांडवलाचे पण पैसे कव्हर होतात.
कवर होतो.
मित्रांनो, वाखरण्याजोगी गोष्ट आहे. कमी खर्चामध्ये आपल्याला वावर टाइम आहे. एखादं पीक घेण्याच्या ऐवजी रिस्क वाटते, कमी दिवसाचं पीक नगदी पीक म्हणून दाना टाकू शकताय. एकदम जबरदस्त प्लॉट आहे. व्हरायटी निवडायची जर झाली तर व्हरायटीमध्ये मित्रांनो आता सगळेजण अशोका निवडतात. अशोकाला थोडंसं थांबवा. अशोका म्हणजे नुसतं गाजराचा आणि काँग्रेसचा पाला वाटतोय.
पाला.
याला वास कसा आहे?
वास, वास.
मित्रांनो, मार्केटमध्ये नवीन नवीन हायब्रिड माल आलेले आहेत, जसं की तिरुपतीचा धान आहे, त्याच्यानंतर ना शाईनचा धान आहे, त्याच्यानंतर ना भरपूर कंपन्याचा कावेरीचा धान आहे, राजलक्ष्मीचा धान आहे, राजश्रीचा धान आहे. जो निम्न गावरान आणि निम्न चायना आहे तो मर होत नाही, जड होत नाही, जबरदस्त वास येतो आणि मित्रांनो उत्पन्न पण जबरदस्त निघतं. 1.25 एकरचा प्लॉट आहे, जबरदस्त प्लॉट आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्हाला धाना काढायचे, धाना हिरवागार करायचे, पाण्यामधनं फक्त युरिया एका एका वाफेला एक एक दीड दीड किलो, एकरी कमीत कमी 25 ते 30 किलो युरिया हा पाण्यातून गेला पाहिजे. जबरदस्त रिझल्ट येईल. कमी खर्चामध्ये पीक. धान्या पिकाबद्दल कुठलीही अडचण, टाक्याला कुठली फवारणी घ्यायची, कुठल्या टप्प्यात घ्यायची, कुठलं कुठलं औषध वापरायचे, अधिक माहितीसाठी संपर्क. कुठल्याही पिकामध्ये अडचण आली तर हक्काचं दुकान आपलं दुकान आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.